नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये डॉक्टर आता येतात आणि शशिकांतच्या तब्येतीबद्दल सर्वांना म्हणत असतात की यांच्या डोळ्याला खूप दुखापत झाली आहे, आता काही दिवस ही पट्टी अशीच ठेवावी लागणार आहे. आता हे ऐकल्याबरोबर शशिकांत खूप चिडतो आणि जोराजोरात ओरडायला लागतो की हे काय झालंय, माझा डोळा विद्रूप तर नाही ना झाला, मला पट्टी काढून पाहायचंय. तेव्हा सीमा म्हणते की हो डॉक्टर, त्यांना ही पट्टी काढून दाखवलं तर चालेल का, काढायची का ही पट्टी? सीमा खूप कळकळीने डॉक्टरांना विनंती करत असते की त्यांना खूप त्रास होतोय, ऐका ना डॉक्टर. तर डॉक्टर म्हणतात की असं नाही करू शकत आपण, हे खूपच जिनन आहे, कारण हे डोळ्याला झालेली दुखापत जर तुम्ही पट्टी काढण्याचा प्रयत्न केला आणि काही इला त्याची इजा पोहोचली, काही इन्फेक्शन झालं तर मात्र कायमचा डोळा विद्रूप होऊ शकतो. आता हे ऐकून तर शशिकांतचा अजूनच संताप होतो. ते खूप चिडचिड करायला लागतात आणि म्हणतात की मुद्दामून माझ्या घरच्यांनी माझा डोळा विद्रूप केला की काय, का माझ्याशी असं वागलात, मला जिवंतपणे मारायचा प्रयत्न करत आहात की काय? तर आजी म्हणते की अरे शशिकांत, असं काय म्हणतोयस तू, आम्हाला किती काळजी वाटते तुझी, तुला पाहवत नाही आहे रे असं, आणि तू हे काय म्हणत आहेस, होशील ना बरा, असं चिडचिड का करत आहेस? त्यानंतर इकडे आता शशिकांत आनंदला म्हणतो की मला आत्ताच्या आत्ता आरसा आणून दे, मला पाहायचा आहे माझा डोळा. आता आनंद आरसा आणून देतो आणि शशिकांत त्याचा डोळा पाहून ओरडायलाच लागतो आणि म्हणतो की माझा डोळा काही खरं नाही, माझा डोळा गेला, मी विद्रूप झालोय, माझा काय फायदा जगून, कोणी केले हे, मुद्दामून केलं ना, मला खरं खरं सांगा, काय गरज होती माझी अशी अवस्था करण्याची? आणि पुन्हा चिडायला लागतात. तर आजी पुन्हा म्हणत असतात की अरे शशिकांत, कोणी कशाला मुद्दामून करेल, आम्हाला काळजी नाही आहे का तुझी, तू असं का भलते सलते आरोप करतोयस कोणावर, आणि प्लीज चिडू नकोस, आम्हाला ना खूप चिंता वाटते रे तुझी. आता शशिकांत डोक्याला हात लावून रडत असतो. खूप वाईट वाटत असतं शशिकांतला की मला माझी अशी कोणी हालत केली आहे, मी सोडणार नाही, मला बरं होऊ द्या, मग मी अशी हालत करतो ना, ज्याने कोणी माझी अशी अवस्था केली आहे ना त्याला बघून घेईल. पण आता तो पश्चाताप व्यक्त करत असतो घरच्यांसमोर आणि म्हणतो की मला माफ करा, माझं काही चुकलं असेल तर, पण प्लीज माझी अशी अवस्था करू नका, मला लवकर बरं करा. तर इकडे बछड्या बछड्या म्हणून तो आवाज देत असतात. अश-, अक्षय म्हणतो की मी इथेच आहे, तुमचा बछडा आहे तुमच्यासमोर, बाबा काळजी करू नका, माझं लक्ष आहे तुमच्यावरती, फक्त तुम्ही आता आरामाची गरज आहे, आराम करा बरं अगोदर. तर आता आजी घरी आलेल्या असतात, त्यांचा खूप संताप होतो शशिकांतचं वागणं पाहून आणि मग त्या फोनवर पोलिसांना म्हणतात की तुम्हाला कळालं नाही का शशिकांत मुकादमचा अपघात झाला आहे, अपघात आहे की घातपात आहे याची लवकर चौकशी करा आणि मला कोण गुन्हेगार आहे याचा लवकरात लवकर तपास करायला तुमची साथ हवी आहे. तेव्हा ते पोलीस म्हणत असतं की आम्हालाही तुमच्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आजी खूपच चिडलेला आहे पोलिसांवरती. इकडे अथर्व ते सर्व ऐकून म्हणतो की अरेच्चा, आता मला काहीतरी करावंच लागेल. आता अथर्वसारखा चालू माणूस काहीही करू शकतो, तो पोलिसांशी हात मिळवणार आहे आणि पोलिसांना उलट आरोप करायला लावणार आहे दुसऱ्या कोणावर तरी. इकडे अक्षय आणि रमा म्हणत असतात की मला रमा बाहेर जायचे, मी जरा बाहेर जाऊन येतो. तेव्हा रमा म्हणते की अहो मलाही बाहेर यायचे, भाजी पण नाही आहे आणि मग तसंच दोघंही जाऊयात ना सोबत. तर अक्षय म्हणतो की एक काम कर, बाबांच्या गोळ्या पण तूच घेऊन ये. तर रमा म्हणते की ठीक आहे ना, भाजी पण घेते, त्यानंतर गोळ्या घेते, मग जायचं का आपण, निघायचं का अक्षय? अक्षय म्हणतो की ठीक आहे चल जाऊया. अक्षय आता बाहेर गाडी काढत असतो. तर रमा म्हणते की अहो मला काही पैसे देऊन जा ना, परत तुम्ही पुढे निघून जाणार आहात ना.
मग अक्षय म्हणतो की अगं तुला फोनमध्ये शिकवलं ना मी ऑनलाईन पेमेंट कसं करायचं ते, मग त्यातून तू पेमेंट कर, मला टाईम नाही आहे. आणि अक्षय गाडीमध्ये बसतो, रमाई बसते आणि ते दोघं निघून जातात. आता रमा मार्केटमध्ये उतरते, अक्षय पुढे निघून जातो. त्यानंतर रमा काही भाज्या घेते त्या भाजीवाल्याकडून. मग आता भाजीवाला हिशोब करतो आणि रमाला म्हणतो की तुमचे एवढे एवढे पैसे झाले, मला पे पैसे द्या. तेव्हा आता रमाच्या लक्षात येतं की अरे माझ्या हातामध्ये फोन होता, कुठे गेला माझा फोन? आणि मग रमा काळजी करू लागते, तिची बॅग शोधते ती, तिला काही फोन सापडत नसतो. मग ती त्या भाजीवाल्याला म्हणते की हो काका माझा फोन पाहिलात का, मी इथेच ठेवला होता पण फोनच सापडत नाही आहे. तो भाजीवाला म्हणतो की अहो मॅडम तुम्ही फोन घरीच विसरला आहात, तिकडे तर फोन मी पाहिलाच नाही. आता रमाला खूप टेन्शन येतं, तर तो भाजीवाल्याला रमा तिचा नंबर सांगते आणि म्हणते की माझ्या नंबरवर फोन करा, इथेच कुठे असले तर रिंग तरी वाजेल. म्हणून आता रमा फोन रमाला फोन केला जातो, पण रमाच्या फोनच्या वरती त्या भाजीपाल्याने चुकून गोणी ठेवलेली असते, त्यामुळे रमाचा फोन काही वाजत नाही. रमाला आता घामच फुटतो का मी अक्षयला काय सांगितलं होतं की मी गोळ्या घेऊन लवकरात लवकर घरी जाईल, आता मी काय करू? ती खूप टेन्शनमध्ये येते. तितक्यातच आता अक्षय घरी पोहोचल्यानंतर आनंद म्हणतो की अरे तुम्ही दोघं सोबत गेले होते ना, मग रमा कुठे अडकली? अक्षय म्हणतो ते अजून घरी नाही आली, मी तर तिला भाज्या आणि बाबांचे गोळ्या औषधं घेऊन घरी यायला सांगितलं होतं. बरं ठीक आहे थांब मी तिला फोन करून पाहतो. आता अक्षय लगेचच फोन काढून रमाला खूप वेळा फोन ट्राय करतो पण फोनच उचलत नाही रमा. आता अक्षयचा खूप संताप होतो. तितक्यातच अभि अक्षयला विचारतो की काय झालंय? अक्षय म्हणतो की अरे रमा अजून घरी नाही आले, आम्ही दोघं जाताना सोबतच गेलो होतो. आता अभि रमाला चिडचिड करायला लागतो. तर दुसरीकडे आता भाजीवाल्याला इतक्यातच फोन सापडतो. भाजीवाला पटकन रमाला आवाज देऊन म्हणतो की तुमचा फोन सापडला मॅडम, हाच आहे ना? तेव्हा रमा खूप खुश होते आणि म्हणते की हो हो हाच फोन होता माझा. घाईघाईनेच ते आता भाजीपाला घेते आणि त्यांना ऑनलाईन पेमेंट करून देते. आणि मग लगेचच ते अक्षयला फोन करून सांगते की अरे अक्षय मला ना उशीर होणार आहे, कारण काय आहे ना माझा फोन आहे ना जरा फोनचा प्रॉब्लेम झाला होता. मात्र समोरून अक्षय म्हणतो की मला ते फोनचं काय आहे ना ते सांगत बसू नको, लवकरात लवकर घरी ये, इतक्या वेळपर्यंत तू करत काय होतीस? आणि मग अक्षयला रमाचं काहीही बोलणं ऐकायचं नसतं. तर रमाला सांगायचं असतं की ऑनलाईन पेमेंट करत होती मी, पण ना माझा फोन खाली पडला होता, हरवला होता. मात्र ही ही गोष्ट अक्षयला ऐकून घ्यायची नाही. अक्षय म्हणतो तो अगोदर घरी ये, त्यानंतर आपण सविस्तर बोलूयात. आता अभिही रमालाच दोष देत अक्षयला म्हणत असतो की झालं झालं कल्याण, मला माहीत आहे ना रमा आता उशीरच करणार आहे. आणि मग रमाबद्दल पुन्हा एकदा तिरस्कार व्यक्त करत असतो. तितक्यातच सीमा आता अक्षयला आवाज देत म्हणते की अरे बाबांना बघ ना, बाबा कधीचे बछडा बछडा करतायत, एकदा बोल त्यांच्याशी, त्यांना बाबा म्हणून आवाज देतोयस का अक्षय, तू चल बरं. आता अक्षय शशिकांतला आवाज देऊ लागतो, पण सीमा म्हणते की अरे बाबांची अचानक हालचाल बंद झाली, बाबांना झोप लागली वाटतं. आता सीमा विचारच करायला लागते. तितक्यातच आता अक्षय म्हणतो की बाबांना झोप लागली आई, मी बाहेर जातो. अक्षय बाहेर येत असतो, तितक्यातच जोरात रमाचा धक्का लागतो आणि अक्षय अजूनच चिडतो आणि म्हणतो की रमा काय एवढा वेळ काय करत होतीस तू बाहेर, भाजी घ्यायला इतका वेळ लागतो का? आता रमाला पुन्हा सांगायचं असतं की अरे अक्षय माझा फोन पडला होता, हरवला होता. आता ही ही गोष्ट इथे परत अक्षय ऐकत नाही आणि तिला म्हणतो की रमा ते फोनचं गोष्ट जी बाजूला ठेव बरं, अगोदर तो तो भाजीवाला ठेव आणि बाबांच्या गोळ्या आणायला चाललोय मी, मला जाऊ दे.
तितक्यातच आता अथर्वने दोघांचं भांडण ऐकलेलं असतं. लगेचच तो रमाला म्हणतो की रमा, कधी कधी ना मला काहीच नाही करावं लागत, कारण तू अशा चुका करून ठेवते आणि आपोआपच अक्षय तुझ्यावर चिडतो आणि मला तर हेच हवं असतं ना. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आजी आता खूप चिडलेले आहेत. त्या म्हणतात की शशिकांतचा अपघात हा पंकज काकांनी घडवून आणला अक्षय, तुला माहिती आहे का? त्यांनी माझ्या मुलाची अशी अवस्था केली ना, आता सोडणार नाही मी त्या घराला, कायमचे जेलमध्ये पाठवते की नाही बघ तू. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं पंकज काका असे नाही आहेत आजी, असा आरोप करू नकोस, ते घर खूप चांगलं आहे. तरी मात्र ते रमाने ऐकलेलं असतं. त्यानंतर पोलिसांना आजी फोन करून रमाच्या घरी पाठवतात आणि मंगल आणि कावेरीला म्हणतात की पंकज काकांनी माझ्या मुलाची अशी अवस्था करून ठेवली ना, मी सोडणार नाही आता कोणालाच, खूप मारलं माझा मुलगा, मार मरायच्या दारात टेकला, आता कसं सोडू मी तुमच्या घरच्यांना. इकडे मात्र रमाला खूप राग येतो. रमा म्हणते की अक्षय काय चाललं इथे, तुमचा विश्वास नाही आहे का माझ्या घरच्यांवर? माझं घर गरीब असलं तरी गुन्हेगार नाही आहे. आता अक्षय म्हणते की अगं माझा विश्वास आहे ना तुझ्या घरच्यांवर, मी घेतोय ना तुझी बाजू. पण रमा म्हणते की तुम्ही तुमचा विश्वास आहे हो, पण घरच्यांचं काय, बाकीच्यांचं, त्यांनी तर माझ्या घरावर आरोप केलेच ना. तर मग प्रेक्षकांनो आता पुढे काय होणार? पंकज काकांना अथर्वने अडकवले आहे हे घरच्यांना कळणार का? पंकज काकांची कशी सुटका करणार अक्षय, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब.